नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आपण पाहत आहोत the secret या पुस्तकाचा मराठी अनुवाद. आम्हाला मिळालेल्या सर्वाधिक चमत्कारपूर्ण कहाण्या या मुलांच्याकडून होत्या. आम्हाला हे सांगितलं गेलं की रहस्याचा उपयोग करून कशाप्रकारे मुलांनी आपल्या मनपसंत गोष्टी मिळवल्या, अगदी चांगले मार्क्स, ग्रेड्स, नंबर्स आणि दोस्तसुद्धा. रहस्य ज्ञानानं डॉक्टरांना अशी प्रेरणा मिळाली की त्यांनी आपलं ज्ञान रुग्णांना द्यावं. अशा प्रकारची ज्ञानाची देवाणघेवाण अनेक ठिकाणी सुरू झाली. विश्वविद्यालये, शाळा, चर्च, आध्यात्मिक केंद्रातून तसंच हेल्थ क्लबमध्येही. जगातील घराघरातून सिक्रेट पार्टीज आयोजित करण्यात आल्या, जेथे लोकांनी आपल्या कुटुंबातील इतरांना, प्रियजनांना, नातेवाईकांना, मित्रमंडळींना रहस्य शिकवलं. या रहस्याचा उपयोग करून लोकांनी कित्येक प्रकारच्या गोष्टींना आकर्षित केलं आहे. यात एक खास पक्षाचं पीस यापासून ते 1 करोड डॉलरपर्यंतची रक्कम सामील आहे. हे सर्व फिल्म रिलीज झाल्यानंतर फक्त काही महिन्यातच घडून आलं. The secret बनविण्यामागील माझा उद्देश हाच होता की जगातील कोट्यवधी लोकांना सुखी, आनंदी बनवावं. आमची संपूर्ण टीम आता हे उद्दिष्ट साध्य होताना पाहते आहे. आमच्यावर जगभरातून सर्व वयोगटातील, सर्व जातींच्या, सर्व देशातील हजारो लोकांकडून पत्रांचा वर्षाव होत आहे, ज्यात ते रहस्याविषयी आपली कृतज्ञता व्यक्त करतात. या ज्ञानाच्या योगाने तुम्ही काहीही करू शकता. अशी एकही गोष्ट नाही जी तुम्ही करू शकत नाही. यामुळं काहीही फरक पडत नाही की तुम्ही कोण आहात, कुठे राहता. द सिक्रेटमध्ये सांगितलं गेलेलं रहस्य तुम्हाला ती प्रत्येक गोष्ट देऊ शकतं जी तुम्हाला हवी आहे. या पुस्तकात 24 महान गुरुवर्यांच्या शिकवणुकीचा, अनुभवांचा अंतर्भाव केला आहे. त्यांचे शब्द वेगवेगळ्या वेळी अमेरिकेतील वेगवेगळ्या भागात रेकॉर्ड केले गेले, परंतु ते सांगतात त्याचा सूर एकच आहे, सूत्र एकच आहे. या पुस्तकात रहस्याच्या गुरुवर्यांच्या संदेशाव्यतिरिक्त रहस्यप्रयोगाच्या चमत्कारपूर्ण कहाण्या देखील दिल्या आहेत. यामध्ये मला गवसलेले सर्व सोपे मार्ग, टिप्स, शॉर्टकट्सही सांगितले आहेत, ज्यांच्या योगे तुम्ही तुमची स्वप्न प्रत्यक्षात आणू शकाल. जसं जीवन जगण्याचं स्वप्न तुम्ही पाहिलं तसं जीवन तुम्ही जगू शकाल. या संपूर्ण पुस्तकात मी अनेक ठिकाणी तुम्ही हा शब्द ठळकपणे वापरला आहे. असं यासाठी केलं आहे की मी तुम्हाला या गोष्टीची जाणीव देऊ इच्छिते की मी हे पुस्तक तुमच्यासाठी लिहिलेलं आहे. माझा उद्देश हाच आहे की तुम्ही या पुस्तकातील प्रत्येक शब्दाशी, पानाशी मनापासून जोडलं जावं, कारण हे रहस्य तुमच्यासाठी, केवळ तुमच्यासाठी प्रकट केलं गेलं आहे, उलगडून दाखवलं आहे. जसजसं तुम्ही हे पुस्तक वाचत जाल तसतसं तुम्हाला रहस्य समजत जाईल.
एकदा का हे रहस्य तुम्ही शिकून घेतलं की तुम्हाला जे हवं ते तुम्ही मिळवू शकता, करू शकता किंवा बनवू शकता. मग तुम्हाला कळेल की तुम्ही खरोखरच कोण आहात, तुमच्या अस्तित्वाचा खरा अर्थ, तुमच्या व्यापकतेची, भव्यतेची, खऱ्या शक्तीची जाणीव तुम्हाला होईल आणि त्या वैभवाचीही जे तुमची वाट पाहत आहे. बहुतेक लोकांना हे माहीत नसतं की प्रत्येक विचाराला देखील एक फ्रिक्वेन्सी असते. आपण विचार मोजू शकतो आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीविषयी सातत्याने पुन्हा पुन्हा विचार मनात आणत असता, नवी कोरी गाडी, जरूर असलेली रक्कम, पैसा, तुम्हाला हवा तसा जीवनसाथी मिळणं याची कल्पनाचित्र तुम्ही मनात उभी करत असता, त्यावेळी तुम्ही त्या विचाराची विशिष्ट फ्रिक्वेन्सी सतत प्रक्षेपित करीत असता. रहस्य प्रकट झालं. बॉब प्रॉक्टर, तत्त्वज्ञ, लेखक, व्यक्तिगत मार्गदर्शक. रहस्य हवी असणारी कोणतीही गोष्ट मिळवून देतो. सुख, आरोग्य आणि धनसंपत्ती. डॉक्टर जो विटाल म्हणतात, तुम्हाला जे हवं ते तुम्ही मिळवू शकता, करू शकता किंवा बनवू शकता. जॉन असाराफ म्हणतात, आपण जी गोष्ट मिळविण्याचं ठरवितो, ज्या गोष्टीची स्वतःसाठी निवड करतो ती मिळवू शकतो. ती गोष्ट किती मोठी आहे याचा मी विचारही करीत नाही, कारण यामुळं काहीच फरक पडत नाही. तुम्हाला तुमचं निवासस्थान कसं असावंसं वाटतं? तुम्हाला करोडपती बनण्याची इच्छा आहे का? तुम्हाला कोणत्या प्रकारचा कसा उद्योगधंदा हवा आहे? तुम्हाला आणखी अधिक यशस्वी व्हायचे? तुम्हाला खरोखर आणि नेमकं काय हवंय? डॉक्टर जॉन डेमार्टिनी म्हणतात, हेच जीवनाचं महान रहस्य आहे. डॉक्टर डेनिस वेटली म्हणतात, भूतकाळातील ज्या प्रमुख व्यक्ती हे रहस्य जाणत होत्या त्यांना ही शक्ती केवळ स्वतःपाशीच राखून ठेवायची होती, इतरांना कळू द्यायची नव्हती. त्यांनी सर्वसामान्य लोकांना या बाबतीत अंधारात ठेवलं, अज्ञानी ठेवलं. सर्वसामान्य लोक दिवसभर काम करणं, संध्याकाळी घरी परतणं याच चक्रात फिरत असत. मनशक्तीचा उपयोग ते करत नव्हते, कारण या शक्तीचं रहस्य काही थोड्या लोकांपुरतंच सीमित राहिलं. इतिहास या गोष्टीचा साक्षी आहे की अनेकांच्या मनात या रहस्याचं ज्ञान प्राप्त करण्याची इच्छा जागृत झाली आणि काही जाणकारांनी तर इतरांपर्यंत हे ज्ञान पोहोचविण्यासाठी सोपा मार्ग शोधण्याचा प्रयत्न, या ज्ञानाचा प्रसार करण्याचं कार्यही केलं. मायकेल बर्नार्ड बेकविथ म्हणतात, मी अनेकांच्या जीवनात कित्येक चमत्कार होताना पाहिले आहेत. वित्तीय चमत्कार, शारीरिक उपचारांबाबतचे चमत्कार, मानसोपचारांच्या क्षेत्रातील चमत्कार, नातेसंबंध सुधारण्याविषयीचे चमत्कार. जॅक कॅनफिल्ड म्हणतात, रहस्याचा वापर कसा करावा हे समजल्यामुळंच हे सर्व करता आलं. चला तर मग रहस्य नेमकं काय आहे ते पाहूया.
Bob Proctor. आता मात्र तुम्ही या विचारानं हैराण झाला असणार, हे रहस्य म्हणजे नेमकं आहे तरी काय? मी सांगतो तुम्हाला माझ्या दृष्टीनं मला उमगलेला याचा अर्थ. आपण सर्व एकाच अमर्याद शक्तीने कार्यरत होतो. एकाच प्रकारची तत्त्व आपलं मार्गदर्शन करत असतात. विश्वप्रेरणेचे हे नैसर्गिक नियम इतक्या निश्चित स्वरूपाचे आहेत की स्पेस शिप बनविताना आपल्याला जरासुद्धा अडचण जाणवत नाही. आपण लोकांना चंद्रावर देखील पाठवू शकतो आणि हे यान उतरविण्याचा क्षण न क्षण निश्चितपणे नियंत्रित करू शकतो. तुम्ही कुठेही असा, Bharat, Australia, New Zealand, Stockholm, London, Toronto, Montreal, New York, आपण सर्वजण एकाच प्रकारच्या शक्तीने एकाच वैश्विक नियमानुसार काम करतो. एकच नियम आहे आणि तो आहे आकर्षण. रहस्य म्हणजे हाच आकर्षणाचा नियम. तुमच्या जीवनात जे जे येतं, घडत असतं, ते ते तुम्ही आकर्षित करीत असता आणि ते तुम्ही तुमच्या मनातील प्रतिमांद्वारे आकर्षित करता. ज्याचा तुम्ही सतत विचार करता त्या मानस प्रतिमा, जे जे तुमच्या मनात चाललेलं असतं ते ते तुम्ही आकर्षित करता. प्रेंटिस मलफोर्ड म्हणतात, तुमच्या प्रत्येक विचाराला अस्तित्व येतं. तुमचा प्रत्येक विचार एक वस्तू, एक शक्ती आहे. आत्तापर्यंत झालेले जगातील सर्व महान गुरुवर्य आपल्याला हेच सांगत आले की आकर्षणाचा नियम हाच जगातील सर्वाधिक शक्तिशाली नियम आहे. विल्यम शेक्सपियर, रॉबर्ट ब्राउनिंग आणि विल्यम ब्लेक यांनी आपल्या कवितातून हेच सांगितलं. लुडविग व्हॅन बीथोव्हॅननं हेच संगीतातून सांगितलं. लिओनार्दो दी व्हिन्सी यासारख्या कलाकारांनी हेच आपल्या चित्रांतून दर्शविलं. Socrates, Plato, Ralph Waldo Emerson, Sir Francis Bacon, Sir Isaac Newton, John Wolfgang von Goethe आणि व्हिक्टर ह्युगो यांसारख्या विद्वानांनी, तत्त्ववेत्यांनी हेच आपल्या लेखनातून, विचारातून व्यक्त केलं.
Pythagoras.
त्यांचं नाव अमर झालं आणि त्यांचं अस्तित्व शतकानुशतके सतत जाणवत राहिलं, कायमचं. हे रहस्य हिंदू धर्म, हर्मेटिक परंपरा, बौद्ध धर्म, यहुदी धर्म, ईसाई धर्म आणि इस्लाम धर्माचे ग्रंथ, पुराणकथांमध्ये उपलब्ध आहे. तसंच बॅबिलॉन आणि इजिप्तच्या प्राचीन संस्कृतीतील कहाण्या, साहित्य यातूनही व्यक्त झाला आहे. हा नियम युगानुयुगे अनेकविध रूपांनी व्यक्त होत आला आहे आणि शेकडो वर्षापूर्वीच्या जुन्या प्राचीन ग्रंथांमध्ये या रहस्याचा उल्लेख सापडतो. इसवी सन पूर्व 3000मध्ये हेच पाषाणामध्ये खोदलं गेलं. जरी पूर्वापार हे रहस्य जाणून घेण्याचा काही जणांनी प्रयत्न केला आणि खरोखरच त्यांना ते ज्ञान गवसलंही, तरीसुद्धा अगदी आज देखील कुणीही त्याचा शोध घेऊ शकतो. हा नियम काळासोबतच सुरू झाला. तो पूर्वी होता, आजही आहे आणि पुढे देखील असणारच. हाच नियम ब्रह्मांडाची संपूर्ण व्यवस्था, आपल्या जीवनाचा प्रत्येक क्षण आणि प्रत्येक जीवनानुभव निश्चित करत असतो. तुम्ही कोण आहात, कुठे आहात यामुळं काहीही फरक पडत नाही. आकर्षणाचा नियम तुमच्या आयुष्यभरातील सर्व अनुभवांना आकार देतो. हा सर्व शक्तिमान नियम तुमच्या विचारांच्या माध्यमातून हे सर्व करत असतो. तुम्ही तुमच्या विचारांच्या आकर्षणाने हा नियम क्रियाशील करता. 1912मध्ये हॅनेलने या नियमाचं वर्णन करताना म्हटलं होतं, हा सर्वात महान आणि अचूक नियम आहे ज्याच्यावर सृजनाचं समग्र तंत्र निर्भर आहे. बॉब प्रॉक्टर. प्रत्येक युगातील बुद्धिमान व्यक्तींना या नियमाचं ज्ञान होतं. प्राचीन बॅबेलोनियाच्या संस्कृतीतही हा नियम आपल्याला पाहायला मिळतो. त्यांना हे ज्ञान होतं. खरं तर हे ज्ञान खूप कमी, अगदी काही निवडक व्यक्तींपुरतंच सीमित होतं. इतिहासकार आणि विद्वानांनी पुरातन बॅबिलॉन संस्कृतीविषयी आणि या संस्कृतीच्या समृद्धतेबाबत तपशीलवार लिहून ठेवलं आहे. जगातील 7 आश्चर्यांपैकी एक हँगिंग गार्डन्स याच बॅबिलॉन संस्कृतीची देणगी आहे. या लोकांनी वैश्विक नियम समजून घेतले, उपयोगात आणले आणि यामुळेच ती जगातील सर्वात वैभवशाली संस्कृतींपैकी एक गणली गेली. आजच्या भागात इथेच थांबते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.